यवतमाळ शहरासह जिल्ह्यात सोमवारी मध्यरात्री दरम्यान अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने तीळ, ज्वारी, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर जिल्ह्यातील काही घरावरील छप्पर उडाले व मोठ्या प्रमाणात घराचे नुकसान झाले. यवतमाळसह जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून रात्रीतून विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस बरसत आहे. यातच सोमवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास जिल्ह्यातील काही भागांमध्ये जोरदार वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने कहर केला. तर यवतमाळ शहरात गारपीट झाली. या वादळामुळे 2 दिवसात जिल्हाभरातील 83 घरांची पडझड होऊन शेतीपिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर केळापूर तालुक्यात वीज कोसळल्याने एकाचा मृत्यू झाला आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्यात ऊन आणि पावसाचा खेळ सुरू आहे. नागरिकांना दिवसभर उष्णतेचा सामना करावा लागतो. त्याचवेळी मध्यरात्री अचानक वातावरणात बदल झाल्याने अवकाळी पावसाला सामोरे जावे लागते. जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती विभागाकडून प्राप्त झालेल्या अहवालानुसार 27 आणि 28 एप्रिल रोजी सुसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे वणी येथील 3 व बाभुळगाव येथील 7 घरांचे अंशतः नुकसान झाले. बाभुळगाव तालुक्यातील 2 गावातील 17 हेक्टर क्षेत्रातील तीळ व केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच 28 आणि 29 एप्रिल रोजी झालेल्या अवकाळी पाऊस आणि सुसाट्याच्या वाऱ्यामुळे नुकसानीचा आलेख वाढलाय. एकूण 83 घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. केळापूर तालुक्यात 22, बाभुळगाव 41, कळंब 5 आणि पुसद 5, दिग्रस तालुक्यातील एका गावात 20 हेक्टर क्षेत्रातील तीळ पिकांचे नुकसान झाले आहे. याशिवाय केळापूर तालुक्यातील अकोली खुर्द येथे वीज कोसळून यादव शास्त्रकार यांचा मृत्यू झाला. सोमवारी पहाटे संपूर्ण जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामध्ये फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दुसरीकडे सुसाट्याच्या वाऱ्यामुळे धामणगाव रस्त्यावरील पिंपळगाव ते नागपूर बायपास रस्त्यावर लावलेले विद्युत खांब कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. मात्र कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरात अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. सोमवारी पहाटे झालेल्या वादळी पावसाने अनेक ठिकाणी झाडे, वीज खांब कोसळली. शहरी भागात वीज कोसळल्याच्या घटना घडल्यात. वडगाव रोड परिसरात 33 केव्ही वीज उपकेंद्रावरच वीज कोसळल्याने रात्रीपासून वीज पुरवठा खंडित आहे. महावितरणने ग्राहकांना संदेश पाठवून ही माहिती दिली आहे. हा वीज पुरवठा कधी सुरळीत होईल याबाबत महावितरणनेही निश्चित सांगितलेले नाही. येथील लोहारा MIDC 132 kV सबस्टेशनवरून येणाऱ्या 33 केव्ही लाईन वीज पडल्याने वडगाव येथील 33 केव्ही 11 केव्ही वीज वितरण केंद्र पूर्णतः बंद आहे. यावेळी शहरात अनेक भागात रात्रभर वीज पुरवठा खंडित होता.